आपल्याकडे काही कथा असतात, काही दंतकथा असतात, तशाच काही श्रद्धा आणि अंधश्रद्धाही असतात. असंच एक गाव परभणी तालुक्यामध्ये आहे, ज्या गावात एकही दुमजली घर नाही. आश्चर्य वाटलं ना? चला तर मग त्या गावाबद्दल मी तुम्हाला माहिती देते. थेट जाऊया त्या गावातच.
गावागावातही आता छान बहुमजली टुमदार घरं बांधली जातात. त्यामध्ये गाव जर तालुका पातळीचं असेल तर मुंबई पुण्यासारख्या बहुमजली इमारतीही दिसतात. गावाचं शहरीकरण झालं असल्यानं आता असं एखादं क्वचित गाव असेल जिथे दुमजली घर नसेल. पण असं एक गाव महाराष्ट्रामध्ये आहे असं सांगितलं तर आश्चर्य वाटायला नको. या अजब वाटणाऱ्या गावाची जय महाराष्ट्रानं पाहणी केली असता तेथील वास्तव समोर आलं. खरोखरीच या गावात दुमजली घरेच नाहीत. परभणी तालुक्यातील परभणी गंगाखेड रोडवरील तीर्थक्षेत्र पोखर्णी गावातील ग्रामस्थ दुमजली घर बांधतच नाहीत. एवढंच नव्हे तर पोखर्णी नृसिंह ग्रामस्थ काळा कपडा, लाकडी पलंग, छत्री विकत घेत नाहीत. जर पाहुण्यांनी या वस्तू भेट दिल्या तरच त्याला स्वीकार करतात. या अशा अजब गावाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रमेश महामुने यांनी.
परभणी जिल्ह्यातलं नरसिंह पोखर्णी हे गाव, ज्या गावामध्ये दोन मजली इमारत नाही, ज्या गावाचा एक वेगळा इतिहास आहे. या ठिकाणी काळी छत्री, पलंग, तसेच भाजलेली वीट, तसेच पायातले चेन जे की घुंगराचे चेन असतात, हे वापरण्यास या ठिकाणी मनाई आहे. या ठिकाणी कसलाही कायदा नाही, मात्र देवावर असलेली श्रद्धा या ठिकाणी गावकऱ्यांना भावली जाते. आपल्यासोबत या गावातील काही गावकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकी काय आख्यायिका आहे. बाबा, काय सांगाल?
पहिले लोक सांगत येतं बाबा आपल्याला ईट वापरायची नाही, ईट वापरायची नाही, चुना वापरायचं नाही, काळा कपडा नाही, अशा आणि बऱ्याच हां, लाकडी पलंग नाही.
काय सांगाल तुम्ही बाबा?
काय नाही, पहिले जे सांगत होते वडील पारजी की बाबा छत्री घ्यायची नाही, दोन मजली बांधायची नाही, तर दोन मजली दोन घरं होते, त्याचे वंशज बुडाले, पुन्हा कोणी त्याच्या नादी लागलं नाही. आणि इथं बी बऱ्याच जणांना परगावच्या बांधून बघितलं विठानं, त्याला वेस आलं नाही, त्यानं ते उकळून इथं आणून टाकलं, त्याचे ते राहिलं पुन्हा. हां हां हां, मग मेले त्याच्यामध्ये ते. <laughs> त्याच्याकरता त्याच्या देवाच्या कोणी वाटत जात नाही. जे असेल देवाला ते माणसाला नाही समजा. पलंग देवाला लाकडी, गावात लाकडी पलंग नाही.
देवाला भाजलेली वीट आहे, गावात भाजलेली वीट नाही. देवाला दोन मजली, गावात दोन मजली नाही.
गावामध्ये घुंगरू पैजामाचं जमत नाही, लेकराला घुंगराची वस्तू जमत नाही, गुंडी घुंगराची जमत नाही, चांदीचे असे काही प्रकार घडले. या भीतीला जर गाय गाभणी घेतली तर तिचा गोळा बाहेर आमच्यात एकच पडलेला आहे की असं होई काय, घास तेल नाही, एवढं आपण पाहिले आले ते म्हणाल, बाकी काय.
गावातील श्री नरसिंह भगवंतांच्या मंदिराची एक वेगळीच कहाणी आहे. नरसिंह मंदिराच्या उंचीपेक्षा कुणीही घर बांधू नये अशी अजब प्रथा गेल्या शेकडो वर्षापासून या गावामध्ये जोपासली जाते. या गावामध्ये जर मंदिरापेक्षा कुणी उंच इमारत बांधली तर त्याच्या घरात कोणी शिल्लक राहत नाही अशी एक आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे या गावात एकही दुमजली घर आपल्याला पाहायला मिळणार नाही. मध्यंतरी एकानं दुमजली इमारत बांधायचा प्रयत्न केला, मात्र त्यांना देखील वाईट अनुभवांना सामोरं जावं लागल्याचं गावकरी सांगतात.
दोन मजली इमारत नाही, कमानी दरवाजा नाही, बांधलेली वीट नाही, हां, छत्री वापरली नाही, कोणी दिली तर वापरते. हां, नियमानं वागत आहेत लोक आता इथले. दोन मजली इमारत नाहीच आता इथं व्हा लागली म्हणाले, तिसरा मजला झाल्या बांधते मध्ये बांधित नाहीत. आमच्या एक जणानं बांधलं होतं इथं मंदिरापुढेच तिसरा मजला, तिथं काहीच नाही राहिलं.
नरसिंह मंदिरात सरासरी 2 मजली बिल्डिंग आहे, 2 मजली बांधकाम आहे. त्याच्यामुळं आपण 2 मजली करायची नाही. याच्या मागचा भाव काय, किंवा नरसिंहाच्या वर, देवाच्या वर आपण राहायचं नाही, देवाच्या खालीच राहायचं. तसंच नरसिंहाला तो लाकडी पलंग आहे, तो पलंग आपण सुद्धा वापरायचा नाही. गावात देवाच एकही 2 मजली घर नाही. आणि इथे आम्हाला आमचे आजोबा किंवा पंजोबा सांगत होते किंवा ज्यांनी असा काही कोणी केला असला तर त्यांचा आज दिवे लावायला सुद्धा कोणी नाही.
हजारो वर्षापासून जोपासली जाणारी ही प्रथा आजही या गावामध्ये जोपासली जाते. गावातच नाही तर बाहेरगावी असलेले येथील नागरिक ही प्रथा जोपासत असतात. ही अंधश्रद्धा नव्हे तर एक विश्वास म्हणून गावकरी दोन मजली घरं बांधतच नाहीत असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
नरसिंह कृपेनं आज मी स्वतःच्या पायावर 10 मिनिटामध्ये 21 प्रदक्षिणा पूर्ण करतो. एवढी आमच्या नरसिंहांना आमची श्रद्धा आहे. आज मी कंटिन्यू 16 वर्षे झालं असं न चुकता असं कधीच नाही. कोण्या गावाला जाऊ, कुठं पण जाऊ, कोणातरी देवाला मी 21 प्रदक्षिणा मारतो म्हणजे मारतो, फक्त नरसिंह कृपेने.
नरसिंहावर असलेली अपार श्रद्धा, त्याच्या मागचं एक बॅकग्राऊंड असं आहे किंवा आपण छत्री वापरली की आपलं काय जे नुकसान होईल, हे नुकसान टाळण्यासाठी आपण विकत छत्री घेत नाही. जे पूर्वीपासून म्हणतात किंवा तुम्ही छत्री का घेत नाही? आम्हाला बरेचसे पाहुणे मिळतात, आम्ही त्यांना हेच सांगत असतो किंवा ज्या देवाला आमच्या छत्री आहे, छत्री असल्यामुळं आम्ही छत्री घेत नाही, तर आम्हाला लोक दान देते छत्री.
येथील श्री नृसिंह मंदिराच्या पाठीमागील बाजूस 12व्या शतकातील यादवकालीन पोखर्णीकरांच्या पिण्याच्या पाण्याची तहान भागवणारी बारव म्हणजेच पुष्करणी आहे. कदाचित त्यावेळच्या पुष्करणी नावावरून गावाचं नाव पोखर्णी पडलं असावं असं सांगण्यात येतंय. गावामध्ये नृसिंहाचं मंदिर असल्यानं पोखर्णी नृसिंह असं म्हटलं जातं. पोखर्णी गावातील नृसिंह संस्थान तीर्थक्षेत्र असल्यानं या मंदिराचं पावित्र्य राखलं जातं. अशा या अजब गावाची चर्चा संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आहे. Bureau report, Jai Maharashtra.